पंतप्रधान जनजातीय न्याय आणि धरती आवा अभियान यांचा कोकण विभागीय आढावा आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक उईके यांनी आज पालघर मध्ये घेतला कोकण विभागातील काम समाधानकारक असून अधिकारी वर्गाकडून केले जात असलेल्या कामाची त्यांनी स्तुती केली आहे यावेळी जिल्ह्यातील लाभ मिळालेल्या लाभार्थ्यांना लाभ देण्यात आला तसंच त्यांचा सत्कारही करण्यात आला आदिवासी विकास मंत्री डॉक्टर अशोक विके यांनी पालघर मधील आदिवासी वसतीगृहाची सुद्धा पाहणी केली कोकण विभागाचा आढावा ठेवला होता आणि कोकण विभागाचा आढावा पालघर जिल्ह्यामध्ये ठेवला असल्यामुळे देशाचे यशस्वी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या नेतृत्वात त्यांच्या संकल्पनेतून पीएम जनमन योजना आणि धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान चा आढावा असल्यामुळे आज आपल्या इथं आलो असता जिल्ह्याचे सर्व लाभार्थी आणि गुणवत्ताप्राप्त आणि सर्व विद्यार्थ्यांशी संवाद झाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियानाची सुरुवात सोळा पासून केली होती हे सर्व अभियान यशस्वी करण्यासाठी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादांच्या नेतृत्वात शंभर टक्के प्रभावी अंमलबजावणी होत असल्यामुळे आज आढावा घेतला असता कोकण विभागाचा अतिशय चांगला अधिकाऱ्यांनी काम केलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये दिनांक पंधरा तारखेला होऊ घातलेल्या ग्रामसभेमध्ये धरती आबाचे जे गावं निवडलेले त्या गावामध्ये कृती आराखडा निर्माण व्हावं कृती आराखड्याच्या माध्यमातून भविष्यात रणनीती व्हावं कामकाज व्हावं अशा शुभेच्छा दिल्या आणि त्यासाठी निश्चितच आपलं सर्वांचं सहकार्य कारण या योजना जर प्रभावी अंमलबजावणी करायची असेल लोकसहभाग सर्वा, लोक चळवळ आणि लोकजागृती झाली पाहिजे हा संकल्प कार्यरत असल्यामुळे निश्चितच करेल योजना